अर्ज मागे घेण्यात आला. काय नेमकं झालं होतं?
आज आज जी होती एक्स्टॉर्शन एक्स्टॉर्शन एक्स्टॉर्शनची जी केस होती सी आर नंबर सहाशे अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, ज्यामध्ये तीनशे आठ दोन ते तीन पाच हे जे गुन्हे होते walmik karad यांच्यावर, त्या त्यांनी जामीन अर्ज दिला होता. तो जामीन अर्ज त्यांनी आज विड्रॉल केलेला आहे, म्हणजे काढून घेतलेला आहे तो जामीन अर्ज, त्याच्यामुळं सुनावणी झालेली नाही.
काय नेमकं कारण आहे सगळे?
नाही नाही विड्रॉल करून घेतलं त्यांनी की आम्ही आज रोजी हे जी बेल पिटिशन आहे ते विड्रॉल करून घेऊ आणि काही दिवसांनी दाखल करू, एवढं फक्त त्यांनी विड्रॉल प्रोसेस दाखल केलेली आहे.
मागे घेण्यात आलं. काय नेमकं झालं होतं?
आज आज जी होती एक्स्टॉर्शन एक्स्टॉर्शन एक्स्टॉर्शनची जी केस होती सी आर नंबर सहाशे अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, ज्यामध्ये तीनशे आठ दोन ते तीन पाच हे जे गुन्हे होते walmik karad यांच्यावर, त्या त्यांनी जामीन अर्ज दिला होता. तो जामीन अर्ज त्यांनी आज विड्रॉल केलेला आहे, म्हणजे काढून घेतलेला आहे तो जामीन अर्ज, त्याच्यामुळं सुनावणी झालेली नाही.
काय नेमकं कारण आहे सगळे?
नाही नाही विड्रॉल करून घेतलं त्यांनी की आम्ही आज रोजी हे जी बेल पिटिशन आहे ते विड्रॉल करून घेऊ आणि काही दिवसांनी दाखल करू, एवढं फक्त त्यांनी विड्रॉल प्रोसेस दाखल केलेली आहे. ओके.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.